ठाणे महानगरपालिकेमध्ये मराठीचा नवा वाद समोर आलाय. मराठीतनं डिग्री घेतल्यानं वेतनवाढ रोखलेली आहे. शिवसेना ठाकरे गट या विरोधात आंदोलन करणार आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. शिवसेना या विषयावरती गप्प राहणार नाही असंही यावेळेला राऊतांनी म्हटलंय.
की जे पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, ज्यांनी मराठीतून आपलं हे पूर्ण केलेलं आहे ग्रॅज्युएशन, त्यांची वेतनवाढ रोखली. एका बाजूला राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की मंत्रालयाचा कारभार हा मराठीतूनच चालला पाहिजे, असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं. या राज्यामध्ये मराठी भाषा विभाग आणि त्यासाठी स्वतंत्र मंत्रालय आहे. हे राज्य देशाच्या राजधानीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरवतं. त्या साहित्य संमेलनामध्ये प्रधानमंत्री मोदीजी येतात, मुख्यमंत्री जातात, तिथे मराठीचा जय जयकार करतात. मग हे ढोंग समजायचं का?